नमस्कार मंडळी, मराठी बातमी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण जे आहे ते बीड जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभर गाजलेलं आहे आणि ह्या ज्या प्रकरणाचं आहे तर सर्वकडनं जे आहे तर या प्रकरणावर हळहळ व्यक्त केली गेलेली आहे. राज्यभर याच्या जिल्ह्यामध्ये विविध जिल्ह्यामध्ये मोर्चे निघालेले आहेत, ह्या न्यायासाठी मागणी होत आहे. तर त्याच्यामधला एक आरोपी जो आहे तो कृष्णा आंधळे, तो अद्यापही फरार आहे. तर त्याच्याच माहिती देणारा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातले एक फरार आरोपी जो आहे कृष्णा आंधळे, याला आता बीड पोलिसांकडनं वॉन्टेड घोषित करण्यात आलेला आहे. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली होती आणि यातले जे बाकी आरोपी आहेत तर त्यांना पोलिसांना पकडण्यात यश आलेलं आहे. परंतु जो कृष्णा आंधळे हा जो आरोपी आहे त्याला अद्यापही पोलिसांना पकडण्यात यश आलेलं नाहीये. जवळजवळ चाळीस दिवसपेक्षा जास्त दिवस उलटून गेले तरीही कृष्णा आंधळे पोलिसांच्या हाती लागलेला नाहीये. आरोपीची माहिती देणाऱ्याला पोलिसांनी बीड पोलिसांनी बक्षीसही ठेवण्यात आलेलं आहे आणि जे आरोपीची माहिती देतील त्यांचं नावही गुपित ठेवण्याचं माहिती जी आहे तर ते बीड पोलिसांकडनं देण्यात आलेले सांगण्यात आलेली आहे. कृष्णा आंधळेला शोधण्यासाठी जे आहे तर सी आय डीचे विविध पथके जे आहेत तर राज्यात आणि राज्याबाहेरही गेलेले आहेत, परंतु अद्यापही कृष्णा आंधळेचा पत्ता पोलिसांना मिळालेला नाहीये. कृष्णा आंधळेवर याआधी भरपूर गुन्हे दाखल आहेत आणि ह्याचं जे कनेक्शन आहे तर सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातले जे आरोपी आहेत तर त्याच्यासोबतच कृष्णा आंधळे हा जो आरोपी आहे तो अद्यापही फरार आहे. आणि आता नुकतंच जे वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक C C T V footage आलेलं आहे विष्णू चाटे यांच्या कार्यालयाच्या बाहेरचं, त्याच्यामध्ये जे सर्व आरोपी आहेत संतोष देशमुख हत्या प्रकरणातले तर त्याच्यासोबत कृष्णा आंधळेही त्यांच्यामध्ये आहे असं दिसत आहे. तर हे जे संतोष देशमुख हत्या प्रकरण आहे बीड जिल्ह्यातलं, तर त्या प्रकरणामधला जो आरोपी आहे कृष्णा आंधळे तो अद्यापही फरार आहे आणि त्याला शोधण्यासाठी पोलिसांचे विविध पथके जे आहेत तर राज्यात आणि राज्याबाहेर फिरत आहेत. याची माहिती देणाऱ्याला बीड पोलिसांकडनं बक्षीसही ठेवण्यात आलेलं आहे. तर त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण बातमीची होती. तर हा व्हिडिओ जो आहे तर तुमच्या माहितीसाठी घेऊन आले होते. तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन बातम्यांचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा व नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.